खून, गँगरेप व जबर मारहाण या वेगवेगळ्या तीन गुन्ह्यातील पाहिजे आरोपीस तेरा वर्षानंतर अटक करण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. दिनांक बावीस अकरा दोन हजार बारा रोजी धानिवबाग, गांगडीपाडा, रशीद कंपाऊंड, नालासोपारा पूर्व या ठिकाणी आरोपित यांनी चोर समजून एका इसमास जबर मारहाण करून त्यास जीवेठार मारून त्याची ओळख पटवू नये या उद्देशाने नग्न अवस्थेत टाकून दिले होते. त्या अनुषंगाने वालिव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीन आठ सात ऑब्लिक बारा, भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य दोन, दोन शून्य एक, एक चार तीन, एक चार सात, एक चार आठ, एक चार नऊ सह मुंबई पोलीस अधिनियम तीन सात एक तीन एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक दहा नऊ दोन हजार पंधरा रोजी वीस वर्ष वयाच्या तरुण मुलीस रिक्षात बसवून घाटकोपरला नेत असताना रिक्षा चालक व त्याचे इतर साथीदार यांनी संगनमत करून तिला जबरदस्तीने नालासोपारा या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला होता. त्या अनुषंगाने निर्मल नगर पोलीस स्टेशन, मुंबई शहर गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन पाच ऑब्लिक बारा, भारतीय दंड संहिता कलम तीन सात सहा ड, तीन सहा सहा, तीन चार एक, पाच शून्य सहा, पाच शून्य सहा दोन तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक चार आठ दोन हजार बारा रोजी धानिवबाग, नालासोपारा पूर्व या ठिकाणी यातील फिर्यादी याने त्याच्या स्वतःच्या घरात आरोपी यांना न विचारता भाडेकरू ठेवला. या कारणावरून आरोपी व इतर साथीदार यांनी मिळून लोखंडी सळईने फिर्यादी जबर मारहाण करून त्याच्या डोक्यात व पायाच्या नरडीवर गंभीर दुखापत केली होती. त्या अनुषंगाने वालिव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन पाच ऑब्लिक दोन हजार बारा, भारतीय दंड संहिता कलम तीन दोन सहा, तीन दोन पाच, चार दोन सात, तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर व संवेदनशील गुन्ह्यातील पाहिजे आरोपिताचा शोध घेण्याबाबत आदेश केले होते. वरील तिन्ही गुन्हे हे अतिशय गंभीर स्वरूपाचे होते व नमूद तिन्ही गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे अक्रम रियासत अली खान उर्फ शेख याचा यापूर्वी सर्वतोपरी शोध घेऊन देखील तो गेल्या तेरा वर्षापासून मिळून येत नव्हता.
त्या अनुषंगाने मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, अखिल सुतार यांनी सदर गुन्ह्याची वालीव पोलीस ठाण्यातून माहिती घेऊन त्यातील पाहिजे आरोपी याच्याबाबत सखोल तपास करून गोपनीय माहिती प्राप्त केली व सलग दोन महिन्यांपासून अहोरात्र मेहनत घेऊन व तांत्रिक विश्लेषण करून तपासात सातत्य ठेवून आरोपीविषयी सर्व आवश्यक माहिती प्राप्त करून सापळा लावून आरोपी नामे अक्रम रियासत अली खान उर्फ शेख, वय छत्तीस वर्ष, राहणार रूम नंबर सात शून्य पाच, अ विंग, ग्रीन हाईट, आचार गल्ली, शिळफाटा, मुंब्रा, जिल्हा ठाणे, मूळ राहणार तालुका रुघौली, जिल्हा बस्ती, राज्य उत्तर प्रदेश यास दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याचा खालील गुन्ह्यात सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. एक, वालीव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीन आठ सात ऑब्लिक दोन हजार बारा, भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य दोन, दोन शून्य एक, एक चार तीन, एक चार सात, एक चार आठ, एक चार नऊ सह मुंबई पोलीस अधिनियम तीन सात एक तीन एक तीन पाच. दोन, वालीव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन पाच ऑब्लिक दोन हजार बारा, भारतीय दंड संहिता कलम तीन दोन सहा, तीन दोन पाच, चार दोन सात, तीन चार. तीन, निर्मल नगर पोलीस स्टेशन, मुंबई शहर गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन पाच ऑब्लिक दोन हजार बारा, भारतीय दंड संहिता कलम तीन सात सहा ड, तीन सहा सहा, तीन चार एक, पाच शून्य सहा, पाच शून्य सहा दोन, तीन चार. सदर आरोपितास पुढील कारवाईकरिता वालीव पोलीस ठाणे येथे ताब्यात दिले असून त्यास अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारे खून, गँगरेप व जबर मारहाण गुन्ह्यातील गेले तेरा वर्षापासून पाहिजे असणाऱ्या आरोपितास पकडण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे. सदर कारवाई पोलीस उपआयुक्त श्री अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, नितीन बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक नितीन विचारे, सहाय्यक फौजदार श्रीमंत जेधे, पोलीस हवालदार मनोहर तावरे, आसिफ मुल्ला, संतोष मदने, शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, अकिल सुतार, प्रवीण राज पवार, राजवीर संधू, सतीश जगताप, अनिल नांगरे, राजाराम काळे, महेश वेल्ले, संग्राम गायकवाड, हनुमंत सूर्यवंशी, पोलीस शिपाई नितीन राठोड, साकेत माघाडे, अंगद मुळे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी. सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, सायबर सेल यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.